नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाण्यात बुडालेल्यांचे मृतदेह बाहेर काढणे असो अथवा नदीच्या महापुरात अडकलेल्यांचा जीव वाचवणे असो, स्थानिकांचा सिंहाचा वाटा. विविध कारणांमुळे पाण्यात बुडालेल्या व्यक्ती, तरुण तरुणी, मुले यांचे मृतदेह खोल पाण्यात डुबकी मारून बाहेर काढणे असो अथवा नदीत आलेल्या पुरात अडकलेल्या माणसांचे जीव वाचवणे असो किंवा एखाद्या अडचणींचा अवघड अपघात असो, प्रत्येक वेळी शासनाच्या मदतीला संकटमोचन म्हणून त्या त्या परिसरातील स्थानिक लोक येत असतात. परंतु बहुतांश वेळा हे दुर्लक्षित राहतात आणि नको ते भाव खाऊन जातात. नुकतेच टिटवाळ्याजवळील काळू नदीत मांडा पश्चिम पाटील नगरमध्ये राहणाऱ्या आलिया सिकंदर अन्सारी वय 18 आणि सना अब्दुल वाहिद अन्सारी वय 10 या दोन बहिणी पाण्यात बुडाल्या होत्या. यावेळी त्यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलाच्या बोटी आणल्या. त्यांनी पाण्यावर चकरा पण मारल्या, परंतु हाती काही लागले नाही. अखेरीस वासुर्दी वाडीतील रणजित वाघे, बाबू वाघे, गोविंद वाघे, आकाश वाघे, गोरख वाघे, राहुल वाघे, तृतिक वाघे, सागर वाघे, कल्पेश वाघे, दीपक वाघे, जगदीश वाघे आणि विशाल दिवे यांनी खोल पाण्यात डुबक्या मारून आलिया अन्सारी हिचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. तर तब्बल 28 तासानंतर सना अन्सारी हिचा मृतदेह कल्याण गांधारी खाडीत सापडला. याच्या बातम्या सर्वत्र झळकल्या, परंतु यामध्ये कुठेही या स्थानिकांचा साधा उल्लेख कुणी केला नसल्याचं दिसून आलं. आत्तापर्यंतचा इतिहास आहे की खडकवलीची भातसा रायते, आपटीची उल्हास, टिटवाळ्याची काळू आणि दहागावची बारवी असो, या नद्यांमध्ये जेवढे लोक बुडाले त्या जवळपास सर्वांचे मृतदेह हे आदिवासी किंवा कातकरी तरुणांनी शोधलेले आहेत. स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेकांचे जीव या लोकांनी पूर परिस्थितीत वाचवले आहेत, हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. एवढंच कशाला, एखाद्या खदानी किंवा तलावात कोणी बुडाले तरी हेच लोक मदतीला धावून येतात. माळशेज घाट किंवा कसारा घाटात दरीत अपघात घडला तर रेस्क्यू टीमच्या पुढे हेच बहाद्दर असतात. मौजमजा करायला गेलेल्या अनेक पर्यटकांना वाचवण्यात याच तरुणांचा सिंहाचा वाटा असतो. मात्र याची ना लोकप्रतिनिधी ना प्रशासन कोणालाही सोयरसुतक नसते. यामुळेच हे सतत प्रसिद्धीपासून दुर्लक्षित राहतात आणि भलतेच भाव खाऊन जातात. Yes News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.